लावला ना मग केसर आंबा. गण्या काय आहे एवढं लागायचं, हागाल गड्डा केला का म्हणे. एवढं मॅड डोसक्याचं का नाही आहे देव. अरे आंबा लावायचा बाबा केसर मला तिच्या. येते त्याला वावर सांगतो त्याला. का आला गण्या भाऊ, काय आंबा लावला काय तिच्यात? तू म्हणला लावला लगे हागायला केला काय गड्डा? या डोसक्याचं आंबा लावला पाय ना. दोन आंब्याच्या कलमाने एक चिकूची लावली ना. हो गड्या, मला वाटलं हागायलाच केला का मग खड्डा. मस्त कलम आहे रे, चांगली उंची पुरी आहे. एवढ्यात घेतली कलम ती? अरे मला वाटलं खरंच दोन कलमा घेतल्या वाटते, एक चिकूची घेतली. केवढ्या केवढ्यात लावल्या कलमा? अबे 500ची एक आहे का नाही भाऊ, 1,500च्या घेतल्या तीन त्या. तू लावायची काय एखादी? ते बा येले गावात, लावायची असेल तर दे मग तुझं नाव लिहून, लगेच घेऊन येऊ कलमा लावायची असेल तर. अबे मग आजच लय मोठ्या कलमा आहे का, ती कलम घेऊन काय करू मी? तीन आंबे झाडेत माझ्या. ती आता कवा येईल ही, कवा आंबे येते आपल्याला पाय बरं. आंबे यायला काय सुरुवात झाली धरायला त्याले. मुक्कानं काऊन बांड्या आणा तू? 5 वर्ष झाले आंबा लागले, अजून एकदा तरी फुटला का? नुसतंच काहीतरी फुलं राहते आणि गळून जाते. अरे डुप्लिकेट कलमा आणल्या ना रे तू आता. हे ओरिजिनल कलम आहे भाऊ. बा ना कसं लावायचं का लावायचं, पावडर बिवडर चेक दिली बुडत टाकायले, तेव्हाच तर ते आंबा लावला. पुढच्या वर्षी आंबे जातात त्याला तू पाय, मग म्हणशील डुप्लिकेट काम. डुप्लिकेट कामं करतात तू सगळे. एक नंबरचं काम कोणचं नाही करत तू. सगळे डुप्लिकेट काम आहेत ते मला माहिती आहे ना. तुमचं काय बाबा मोठं काम आहे, आमचं गरिबीचं लहान काम आहे बाबा. तुमचं ते ठोकर आहे ना, आमचं बारीक आहे.